हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीक असाल. तर मी आलो इकडे भाऊंच्या गावाला, अलिबागला. गावाचं नाव आहे सुतारपाडा. तर आम्ही लोक आहेत ना तिकडे आता खेकडी पकडण्यासाठी जात आहोत. तिकडे खाडी आहे. हे बघा, हे भाऊ आहेत आमचे आणि हे त्यांचे भाऊ आहे. बघा, जाळी वगैरे घेतलेली आहे आम्ही लोकांनी. आता जात आहोत आम्ही तिकडे. हे जयेश भाऊ आहेत आणि शिवम भाऊ आणि मी. इथं तुमच्या परिचयाचा आहेच. बघा पुढे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. त्यांचं गाव खूप मोठं आहे आणि इकडे बघा किती पूर्ण जंगल आहे. तिकडे जायचं आहे आपल्याला जंगलामध्ये. चला पुढे नक्की बघा तुम्ही.
तिथं घरटा असेल इथं कुठं.
मित्रांनो बघू शकता गाव किती लांब राहिलं आणि आम्ही किती खूप लांब आलो गावापासून. हे गाव राहिलं आणि आपल्याला आहे ना अजून तिकडे जायचं आहे. ते बघा त्या तिकडे जायचं, पोल दिसतो तुम्हाला, तिकडे जायचं आहे, खाडी तिकडे. मित्रांनो चॅनल जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की चॅनलला करा. मित्रांनो बघू शकता इथून जायला कसं काय पाणी जाण्यासाठी इकडे.
टाइम लागेल ना?
पाणी भरते तो काय सुरुवात झाली. तर मित्रांनो पाण्यात उतरण्यासाठी आपल्याला होडीची गरज आहे आणि ते शोधत आहेत भाऊ. ते बघा, होडी नाही भेटली तर मग आपल्याला डायरेक्ट पाण्यात उतरावं लागणार आहे. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कसे काय ते बघा तुम्ही. आम्ही कसे पकडणार आहोत ते खेकडे. आता खेकडे व मासे पकडण्यासाठी आलो आम्ही. इकडे पूर्ण जंगल आहे बघा. खाडीच्या साईडने हे सगळे झाडं वगैरे आहेत. मित्रांनो हे बघा, ही खाडी आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, सीन असा आहे की आम्ही लोक इकडे थांबलेले आहोत. भाऊ तिकडे गेलेले आहेत हे करायला, जाले आणण्यासाठी. एक एक ठिकाणी जाळं टाकत येत आहेत ते. आम्ही लोक इकडे थांबलो सावलीमध्ये, झाडांची सावली आहे, इकडे बस थांबलो आहे. बघू शकता ही खाडी, पूर्ण साईडने झाडं आहेत, जंगल टाईप. आणि आम्ही आम्ही इकडे बघा इकडे थांबलेले आहोत. हे बघा भाऊ आणि मी इथे थांबलो आहे. मित्रांनो बघू शकता असं ते बांधावं लागतं, कोंबडीचे पाय वगैरे आणि मुंडी वगैरे असे बांधून ठेवले जालीमध्ये, आणि मग ते पाण्यात टाकणार आणि खेकडी खायला आले तर ते त्याच्यामध्ये अटकणार जाळ्यामध्ये. तर मित्रांनो आपल्याला आता एक बोट दिसलेली आहे, ती घेण्यासाठी आपण जात आहोत. ती घेऊन आता आतमध्ये जाऊया आपण. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो बघा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकता ही बघा ती बोट त्या दिसलेली आहे ती, तर ही घेऊन जायचं आपल्याला. सांभाळून, इथे काटे वगैरे आहेत. बापरे, खतरनाक आहे एकदम सीन.
चला मग.
हॅलो मित्रांनो, तर आपण आता बसलोय बोटीमध्ये आणि जात आहोत आता जाळी टाकायला. हे बघा, हे जयेश भाऊ आहेत, मी आहे आणि हे बघा शिवम भाऊ आहेत. आम्ही सगळे बसलोय, जातो तिकडे आता. हे बघा ही बोट आहे, बोटीमध्ये बघा मी उभं राहू शकत नाही, तर दाखवतो व्हिडिओ तुम्हाला. <laughs> पलटी बिलटी व्हायची बोट. हे बघा जाळे टाकत आहेत.
इकडून मारला तर तिकडे फिरल ना, या साईडला येईल. आता इकडचं झाड मी बघितलं ना.
मित्रांनो बघू शकता एकदम जबरदस्त व्ह्यू आहे.
आपले जयेश भाऊ आहेत ते टाकत आहेत जाळं, हे बघा.
मी मारू दे.
असं वला मारून हे करावं लागतंय बघा व्यवस्थित पाण्यामधून. हे बघा टाकलं जाळ.
दे इकडे वल्ला दे.
नको, तू बसून राहा.
तुम्ही व्हिडिओ
हे बघा, आता आता आम्ही जात आहोत पुढे पुढे. इकडे जाणार आहोत आपण.
मित्रांनो जबरदस्त पहिल्यांदाच या बोटीमध्ये असं बसलेलो आहे मी. जंजिरा किल्ल्याला जाताना बसलो होतो, पण हे असं ह्याला काय बोलतात, खाडीमध्ये पहिल्यांदाच असं जात आहे. ते पण भाऊंच्या गावी आलो तेव्हा इकडे अलिबागला सुतारपाडे गावामध्ये. मारायला लागेल आणखी. त्या लोकांना घेऊन आलो तर नसते आलेले, घाबरले असते ते लोक.
चिखलात नसतं उतरलं.
मित्रांनो एकदम जबरदस्त हे आहे, एकदम मजाच येते हे करायला. आहे बघा फिरण्यासाठी या पाण्यामध्ये बोटने. आता हे जाळे टाकून पंधरा वीस मिनिटांनी परत चेक करायचं त्याच्यामध्ये खेकडी लागलीत की नाही ते.
ते
आईची जा
राहू दे, राहू दे, फिरू दे, फिरू दे, आता फिरू दे.
बघू शकता मित्रांनो, भाऊ आहेत ते आता बोट चालवतात, म्हणजे वल्ला चालवत आहेत.
अरे हर्षल, तिकडनंच मार. तो कुठं जायचं आहे?
कुठं मारायचं? हा
झालं आपलं इथं थांबव. होता आता गेला आतमध्ये.
मित्रांनो बघा बघा चिंबोरीचा बिल आहे इकडे. पाणी जास्त भरलं तर ते खाली उतरतात. आणि आता आपण सावलीमध्ये थांबलेलो आहोत, इथे जाळी टाकून झालेले आहेत आपले.
पाणी दे मला आता.
तर मित्रांनो आपल्याला चार खेकडी बारीक बारीक भेटलेले आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही. काले chimbori आहेत, हे बघा ह्याच्यामध्ये आहे ते बघा. ते जाळ टाकलं होतं आम्ही, त्याच्यामध्ये भेटलं आहे बघा. तुम्हाला नंतर दाखवतो ते खोलून, नंतर काढून आम्ही जेव्हा पूर्ण घरी गेल्यावरती तेव्हा दाखवतो तुम्हाला. आता परत पाच दहा मिनटं सावलीमध्ये थांबायचं आणि परत बघायला जायचं.
त्या सावलीत घे तिथं.
बोटीमध्ये फिरण्याची मजाच वेगळी आहे बघा मित्रांनो, लय भारी वाटते. असं वाटतं गावाला आलो पण मजा आली बघा. हे वॉटरप्रूफ आहेत काय?
वॉटरप्रूफ आहेत ते, तरंगतात
ते जातच ना पाण्यामध्ये, घुस हेच नाही होत.
नाही ते हे असतं ते पाण्यात नाही जाणार.
वॉटरप्रूफ वाटतं मला कधी कधी ते
हम्म. ते फु जितके पुढे जातात तेवढे पाठीमागे येतात पाण्यात.
पाण्यामध्ये बुड डुबतच नाही ते.
नाही
आवाज पण बघा ना कसा आहे ते पक्ष्यांचा.
कोकिळा.
हे मच्छी आहे इथं समोर आली ती का पिशवी आहे?
मच्छी आहे.
कशी काय माहिती
वेगळी असेल काय
एवढी मोठी.
काय बघू ना आपण आता. काढू तिला बाहेर.
मित्रांनो हे बघा मच्छी वाहत वाहत आलेली आहे, मेलेला मासा आहे, बघू शकता तुम्ही.
बोईटच आहे तो ना.
हम्म,
हे जाळे वेळ टाकतात ना, जास्त वेळ राहिलेले असते ना मच्छी की ते खराब होते.
भाऊ टाका त्याच्यावर घ्या, बघू द्या व्हिडिओमध्ये टाकायला.
वास येईल तिला जाम.
खूप दिवसापूर्वीचे मेलेले मासा आहे, बघू शकता मित्रांनो. टाकून द्या.
टाक आतमध्ये, आतमध्ये टाका नाही सोड पटकन. हे जाळी टाकायची लगेच.
काढा नाही भेटत.
किती वाजले?
सव्वा अकरा, अकरा वीस झाले असेल जास्तीत जास्त.
तर मित्रांनो, आता घरी जायचा टाईम आलेला आहे. आम्ही किती खेकडे काढले तुम्हाला दाखवतो. चाले वगैरे बाहेर काढलेत आम्ही लोकांनी.
एकच भेटला ना जे? दोन भेटले, दोन.
हे बघा, जाळे काढले सगळे. आता घरी जायची तयारी. दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटले ते. चला मग. तर मित्रांनो, आता बघा आम्ही बाहेर निघालेलो आहोत. खेकडी आहे त्याच्यामध्ये. नाही बघा, पाय पूर्ण बघू शकता तुम्ही किती हे झाले चिखलाने घाण झालेले आहेत. जयेश भाऊ ते बोट बांधून ठेवतायत. शिवम भाऊ घेऊन आले खेकडी वगैरे. भाऊ, किती भेटल्या खेकडी?
भेटल्या दहा बारा.
भरपूर आहेत ना? आहेत ना भरपूर खाण्यासारख्या?
भरपूर.
अरे वा वा, चलो खाते अभी आगे घर पे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी जात आहोत. हे बघा, बघू शकता किती वारा इकडे मस्त आहे की. खेकडी पकडून झालेले आहेत. मी भाऊ खेकडी भाऊंनी घेतलेले आहे हे बघा. आणि जयेश भाऊ पण आहे ते बघा. मी जातोय आता घरी. आता त्या तिकडे जायचं पिवळ्या घरापर्यंत. एकदम वालवंटासारखं बघा, लांब लांब शेत जमीन आहे.
आता कशा ते काय तोडलं का?
तर मित्रांनो, हे बघा एवढ्या खेकडी भेटल्या आपल्याला. आपल्या खाण्यापुरतं तरी भेटलेले आहेत, भरपूर सारे आहेत खेकडी.
मोजलं ना.
हे बघा,
असतील तरी पण पंधरा सोळा असतील.
थोडी साईज छोटी आहे पण खाण्यासारखे आहेत. भरलेले आहेत खेकडी पूर्ण, बघू शकता मित्रांनो.
पंधरा ते सोळा होत्या.
पंधरा ते सोळा मिळाला आपल्याला.